लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
मूर्तीचा अनुभव सांगा हिमालयामधल्या, जे हिमालयात गेले होते ते त्यांच्याबद्दलचा सांगा.
हां. माझी जी आई आहे,
हो.
तिचे जे काका, ते आपल्या एका वयानंतर ते भगवान म्हणजे देवाला शोधायसाठी ते हिमालय पर्वतात गेले होते.
बर. बर.
ते तीस पस्तीस चाळीस वर्ष ते हिमालय पर्वतात राहिले ते.
बर.
आणि पूर्ण भारत भ्रमण करता करता एक दिवस ते नागपूरला माझ्या घरी आले और बोले, कृष्णा कुछ खाना बना, बोले मेरे को खाना खाना भोजन करना है, बोले तेरे घर में.
हं. बर. हो.
आणि ते जेवण करायसाठी थांबले ते.
बर.
आंघोळ गिंघोळ करून ते आई म्हणाली की वरती ए, मंदिर बनवलं आहे, तुम्ही वरती जाऊन दर्शन करा.
हं.
आणि जसे ते वरती आले, लहानू बाबांना जसं त्यांनी पाहिलं तर त्यांना एक वेगळ्या प्रकारचा चमत्कारच इथे घडला.
हो.
मैं पैंतीस साल से जिसको ढूंढने के लिए हिमालय पर्वत घूम रहा था, बोले कृष्णा, उसको पकड़ के तेरे आदमी ने तो घर में बिठा के रख दिया, बोले तू बहुत भाग्यशाली है, बोले.
हो. या मूर्तीला पाहून.
ह्या मूर्तीला पाहून
वा. आणि खरोखर अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे ही.
उसको पकड़ के ला के बिठाल दिया, बोले. ते शब्द मी, कारण की मी खूप लहान होतो त्या टायमावर, मी ते शब्द ऐकले होते माझ्या काकांचे.
असं का? आहे असं का?
हे सगळे अनुभव आहे. आणि दुसरा अनुभव, माझे वडील ज्या टायमावर तिथे नदीत डुबून पर मरण पावले, तर तो कंट्रोलवाला जो होता परिस्थिती पंजाबराव गावंडे, तर ते डुबून मरण जेव्हा पावले तर त्यानंतर त्यांची ज्या खिशातली जी डायरी होती ते वाहत वाहत टाकरखेडला गेली.
हो. तुमच्या वडिलाचं नाव पंजाबराव. असं. हो. हं. बर.
गावात ते लोकांना ती डायरी सापडली.
असं का?
जो कंट्रोलवाला मला म्हणायचं की तेरे पिताजी के तरफ मेरे पैसे है. मी त्यांना जेव्हा डायरी दाखवली, डायरी कहाँ से लाई बोले.
हं. हो.
मग तो का म्हणे, मेरे ऊपर पैसे है बोले तेरे पिताजी के.
हां, डायरी पाहिल्यावर.
डायरी पाहिल्याबरोबर बोले, ये देखो इसके ऊपर लिखा है आपके ऊपर पैसे, मेरे पिताजी के अगर पैसे होंगे तो मैं आपको पैसे बराबर दे दूंगा, बोला, कुछ वक्त दो, बोला.
हो.
नहीं नहीं बोले, पैसे नहीं है बोले, वो तो बोले हिसाब हो गया बोले. म्हणजे असे एक, आणि त्या कागदातला एकही अक्षर मिटलेला नव्हता एवढ्या दिवसात, एवढ्या पुरातही.
एवढ्या पुरात वाहत गेले. हां. बर.
ती बरोबर डायरी सापडली.
हो.
अच्छा, दुसरा एक असाही चमत्कार घडला त्या दिवशी, तेही सांगतो तुम्हाला मी.
हो. सांगा, सांगा.
अनुभव असा आला, दशक्रिया करासाठी आम्ही टाकरखेडला गेलो होतो.
हं.
तर त्या दिवशी जसं सातवा महिना म्हटलं जुलै महिना, तर जुलै महिना म्हटलं पूर्ण पावसाचाच महिना, तर खूप धो धो पाऊस सुरू होता.
हो. पावसाचाच पिरियड आहे. बर.
आम्ही इथून ट्रक केला, तर ट्रकमध्ये पूर्ण परिवार बसलो आम्ही सत्तर ऐंशी लोक, आणि त्या ट्रकने तिथे टाकरखेडला गेलो.
हं. हो.
आता दशक्रियाचा कार्यक्रम हां कसा करायचा म्हणून माझी बहीण चिंताग्रस्त होती, कमुते सर्वात मोठी बहीण माझी वाली.
हं. असं. हो.
ती म्हणत होती आता कसा कार्यक्रम करू, कारण की पूर्ण चारीकडे पाऊस आणि चिखल, नदीवरच कार्यक्रम करायचा होता, तर करायचं कसं.
हं.
ते धावत गेली बाबाच्या मंदिरात, उतरली ट्रकातून आणि बाबा म्हणे काहीतरी उपाय करा तुम्ही.
दशक्रिया तुम्ही पहिल्या दिवशी घेऊन घेतला म्हणे दादांना म्हणे माझ्या, तिसरा एक दिवस तिथं करून घेतला म्हणे, आता दशक्रिया करायची काहीतरी व्यवस्था करा म्हणे तुम्ही.
हो. हं.
तर ते नदीचं पात्र एवढं मोठं तुडुंब भरलेलं नदीचं पात्र, जे मी माझे अनुभव सांगतो, ते नदीचं पात्र छोटीशी नदी बनली ती, हां खूप छोटी नदी बनली ती.
हो. हो काय? हो.
आणि तिथे बरोबर म्हणजे पूजेचे जे स्थान होतं तेवढी जागा वा म्हणजे सुकून गेल्यासारखी जागा होती.
हो.
तिथे काही पद्धतीने दगड होऊन गेले होते काही जागेवर.
हो.
आणि तिथे आम्हाला आणि दोन कावळे सुद्धा येऊन बसले होते तिथे, जे प्रतीक्षा करत होते घास घ्यायसाठी.
असं काय? हो.
आणि मग ती जसं आमची जी पूजा पाठ सगळे आटोपली, दोन कावळे आले आणि त्यांनी घास घेतला आणि ते उडून नदीच्या त्या साईडला चालले गेले धामंत्रीकडे. तर हा एक खूप मोठा अनुभव जो मी डोळ्याने पाहिलेला आहे की एक एक म्हणजे प्रचंड नदी वाहून राहिलेली आहे आणि पाऊस वरतून येऊन राहिलेला आहे, पाऊसही गायब झाला आणि ते नदीचं पात्रसुद्धा छोटं झालेलं आहे.
म्हणजे पाहिलेलं आहे. येऊन राहिलं.
असे कितीतरी अनुभव मी लहानुजी बाबांचे बोललो तरी मला तरी वाटते की आज दिवसही चालला जाईल आपल्याला, इतके अनुभव आहे माझेवाले.
हो. हो, हो. बरोबर.
आताही मधातही मी जानेवारी महिन्यात मागच्या कार्यक्रमाचीच गोष्ट,
बरं.
मीच लहानुजी बाबाचा कार्यक्रम मीच करतो मॅक्झिमम, खर्चा गिरच्यापासून सगळं काही.
असं. हो.
थोडीशी पोरगाला मी माझ्या विदेशात शिकायला पाठवलं आहे जर्मनीला, हां तो आता तिथे आहे जर्मनीला.
असं का? हं.
तर माझ्या हातून खूप खर्च निघून गेला होता, कारण की त्याच्या एक करोडच्या वरचा खर्च आहे त्याच्यावर.
असं काय?
हां तर त्याच्यामुळे माझ्या हात काही शिल्लक पैसे नव्हते त्या टायमाला.
बरं.
तर आणि शेती विकायला काढली ती शेती विकल्या चालली नव्हती त्या टायमाला, ग्राहकच नव्हता लागत. दोन वर्षापूर्वी शेती विकायला काढली होती, शेतीला ग्राहक लागत नव्हता.
हं. बरं.
तर मग अशा परिस्थितीत मी बसलो होतो आणि घरात एक रुपया नव्हता. म्हटलं बाबा जानेवारी महिना आलेला आहे, सुरू आहे, पुढच्या महिन्यात फेब्रुवारी महिन्यात तुमच्या कार्यक्रम आहे, मी कार्यक्रम कसा करू
हो.
कसा करू, नुसता चिंताग्रस्त. बाबा जो आलो, म्हटलं अगर हा कार्यक्रम दुसरा कोणी केला तर मी कार्यक्रम होऊ देईन, म्हणजे मी नंतर कधी तुमचा चेहरासुद्धा पाहणार नाही. मी सरळ धमकीच दिली बाबाला, मला ह्या त-, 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 तकलीफमधून तुम्ही दूर करा.
हं.
रात्री स्वप्नात आले माझ्या, कशाला रडते रे म्हणे नालायका, शांत राहा म्हणे, शनिवारपर्यंत येऊ राहिले गिरायक म्हणे, का लागते घेऊन घे म्हणे.
हं. हं.
सकाळी उठलो मी, फोन आला, फोन वाजला, पूजा पाठ झाली आणि फोन वाजला माझ्या. तर ग्राहक इच्छा नाही, नागपुरात ते ग्राहक पूर्ण थकून गेले ते माझ्या शेत पाहून, कोणी घ्यायला तयार नव्हतं, कारण की शेताला लागून घाट असल्यामुळं.
बरं.
आणि लखना दौंडची पार्टी होती शिवडीच्या समोर, ती पार्टी आली, आपका खेत पाहिलं त्यांनी, आपका खेत मुझे बहुत पसंद आए बोले, आप बोलो बोले कितने रुपये चाहिए. त्यांनी मला किंमतसुद्धा दिली, अकरा लाख रुपये टोकन दिले आणि ते सौदा करून निघून गेले.
हो.
आणि त्यानंतर बरोबर मला अजून एक विश्वास असा बडला ब-, बसला, दृढ विश-, विश्वास बाबांवर, का तुम्ही म्हणजे तुम्हीच आहे, अजून कोणी तुमची बराबरी करू शकत नाही.
हो.
आणि मी म्हणतो ना, आजी संत तुक राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी म्हटलं, संत खूप झाले, संत खूप होणार आहे, परंतु लहानू बाबाच्या बरोबरच्या दुजा संत नाही.
हो. हं. बरोबर. नाही.
त्यांनी जे म्हटलं ना, खरंच जे अनुभव ज्यांना आलेले आहे बाबांचे, असा संत धर्तीवर तरी होणार नाही आजच्या नंतर.
हो. बरोबर.
मी खूप अनुभव घेतला बाबांच्या बाबतीत, येतही आहे अनुभव, तेच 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 मग आताही माझ्या मुलगाला पाठवला आहे मी, त्याला लहानुजी बाबाच्या जर्मनीला तो शिकतोय, टाकरखेडला घेऊन जातो तो.
आणि सतत येत आहे. <laughs> अनुभव अजूनही येतच आहे बाबाजीचे. हो.
जेव्हाही नागपुरात आला की पहिले टाकरखेडला घेऊन जातो, तिथून त्याला एक नवीन शक्ती भेटते, एक नवीन ऊर्जा घेतो आणि तो तिथे जातो तो जर्मनीला.
हो. बरं. बरोबर. असं.
त्यालाही तिथे खूप त्रास होतो, असं नाही की नाही त्रास आहे, त्याला तिथे खूप त्रास आहे, पण त्याने लहानुजी बाबाचे फोटोसुद्धा सोबत ठेवलेली आहे.
हो. हो. हं.
काही तर त्रास झाला त्याला तर तो बाबासोबत रोज बोलतो, बाबा आज ये तकलीफ हो गई मेरे को सॉल्व कर दो.
हं.
तर तो त्याच्यासोबत सुद्धा असं समरूप राहते नेहमी आणि बाबासुद्धा त्याच्या सगळ्यात म्हणजे कितीही त्रास होता त्याला सगळ्या समस्या त्याच्या दूर करतात बाबासुद्धा तिथे जर्मनीत जाऊन सुद्धा.
बरोबर. बरोबर. हं.
हे अनुभव तो सुद्धा तिथे सांगतो आम्हाला.
बाबाजीवरचा हा विश्वास आहे तुमचा, त्यामुळे हे सगळं घडतं.
शंभर टक्के घडतं.
आणि तुम्ही जे काही अनुभव सांगितले तुमच्या आयुष्यातले, तुमच्या वडिलाचं संपूर्ण काय काय घडलं त्यांच्यासोबत हे सगळी माहिती सांगितली आणि बाबाजीवर कसं प्रेम होतं, बाबाजीचं त्यांच्यावर कसं प्रेम होतं. आज सर्व लहान भक्तांना सांगू इच्छितो की एक भांडे प्लॉटला नानाजी मांजरे यांच्याकडे एक मंदिर आहे आणि त्यानंतर गणेशपेठला हे जे समर्थ लहानुजी बाबा इथे विराजमान आहेत, हे एक दुसरं मंदिर नागपुरातील आहे, गावंडे परिवारांकडे आहे गणेशपेठला.
गावंडे परिवार.
तर आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले दादा, याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी जय महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.